नमस्कार मित्रांनो, शर्यत अड्डावरती आपलं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 10 सप्टेंबर रोजी होणारं युगेंद्रदादा केसरी हे मैदान मुढाळे येथे आयोजित होणार आहे. तर आपण आज फाटीवर आलोय, आपल्यासोबत पूर्ण आयोजन टीम आहे. तर कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि फाट्या कशा आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर मग. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर फाट्याची तयारी कुठक्या आली, काय कसं नियोजन आहे?
फाट्या हे अंतिम टप्प्यात काम चालू आहे. आज 4 वाजेपर्यंत फाट्या पूर्णपणे क्लिअर होतील.
क्लिअर होतील. तर थोडक्यात मैदानाचं स्वरूप सांगा, कशा निमित्त आहे आणि बक्षिसांचं स्वरूप सांगा.
गणेश उत्सवानिमित्त हे बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेले आहे. भावी आमदार माननीय युगेंद्रदादा पवार यांच्या नियोजनार्थ हे बैलगाडी शर्यतीचं मैदान भरवण्यात आलं आहे.
तर या मैदानावर पोहोचण्याचं ठिकाण कसं आहे, कुठून येता येते?
पुणा मार्गे आलं तर लोणी भापकर मार्गे मुढळ रस्ता येथे आणि कोराळे मार्गे आलं तर मुढळे नीरा बारामती रस्त्यावरनं मुढाळे.
मुढाळ्यात आल्यावरती, मुढाळ्याच्या गावाच्या पुढे आल्यावरती टेकडावरून राईट साईडला मैदान.
हा, टेकाडावरून राईट साईडला आहे.
तर बक्षिसांचं स्वरूप एकदा सांगा.
बक्षिसाचं प्रथम क्रमांक आहे 1,01,001. द्वितीय क्रमांक आहे 71,001. तृतीय क्रमांक आहे 51,001. चतुर्थ क्रमांक आहे 31,001. पंचम क्रमांक आहे 15,001, 20,001. सहावा क्रमांकाचा आहे 15,001 आणि 7 नंबरचा आहे 11,001.
तर मैदानाची तयारी आता झाली आहे. तर ट्रॅकच्या बद्दल माहिती द्या आता थोडी.
तर फाटीच्या बद्दल माहिती द्या, ट्रॅक किती फुटाचे आहेत, काय आहेत, कसे?
ट्रॅक आहे 900, 800 ते 850 फूट.
850 पर्यंत पल्ला ठेवणार आहे.
850 पर्यंत पडला ठेवणार आहे.
850. बर, तर ट्रॅकची रुंदी किती आहे?
ट्रॅकची रुंदी 14 फूट आहे आतली.
हातात 14 फूट.
आत 14 फूट आहे.
किती ट्रॅक असणार?
10 ट्रॅक आहे.
10 ट्रॅक आहेत पूर्ण. आणि किती ट्रॅकनी गाड्या पळू शकतात?
पूर्ण 10.
पूर्ण 10चे 10 गाड्या पळू शकतात.
हा, 10.
खाली पाठीमागे जागा किती आहे आपल्याला उभं राहण्यासाठी?
भरपूर जागा आहे. अख्खं मैदान बसत एवढं जागा आहे.
आणि ट्रॅकच्या समोरची जागा कशी?
ट्रॅकच्या समोरची जागा सपाट आहे.
सपाट आहे आणि भरपूर पटांग.
भरपूर पटांगण आहे.
पार्किंगसाठी
भरपूर जागा आहे.
पूर्ण जागा आहे. तर लॉट्सचं गाड्या नोंदणीचं नियोजन कशा पद्धतीने चालू आहे आता सध्या?
गाड्या नोंद नियोजन आता चालू आहे. गाडी नोंद ऑनलाईन पद्धतीने.
तर 3च दिवस राहिलेत.
हा, 3 दिवस राहिले.
कधीपर्यंत ऑनलाईन नोंद घेणार तुम्ही?
सोमवारपर्यंत.
सोमवारी फक्त.
सोमवारी संध्याकाळी 7 वाजता लोट काढले जातील.
लॉट मैदानावरती गाड्यांची नोंद होईल का?
नाही नाही.
नाही, सगळं ऑनलाईन टोटल.
नाही. ऑनलाईन सगळं.
आणि लॉट्स पण आदल्या दिवशी?
हा, लोट आदल्या दिवशी.
संध्याकाळी किती वाजेपर्यंत आदल्या दिवशी नोंद करू शकतो?
7 वाजेपर्यंत लोट पूर्णपणे निघतील.
7 वाजता चालू करणार तुम्ही?
हा, 7 वाजता चालू करणार आहे.
5 वाजेपर्यंत नोंद घेणार काय?
हा, 5, 5:30, 6 वाजेपर्यंत नोंद घेणार. 7ला लोट लोट.
मैदान किती वाजता चालू होईल, कशा पद्धतीचं नियोजन असेल मैदानावर?
सकाळी पहिला फेरा मैदानाचा 7 वाजता पळायचा आहे. हा, सकाळी 7 वाजता पळायचा.
सकाळी 7ला पहिला फेरा पळायचा उद्घाटन म्हणून. तर झेंडा पंच म्हणून कोण असणार आहे परत एकदा सांगा.
झेंडा म्हणजे धनावडे बापू आहेत.
समालोचक
सुनील मोरे आणि विकास.
विकास सर आणि सोनील मोरे. आणि लाईव्ह STC
STC ला शर्यत अड्डा.
STC channel वरती लाईव्ह.
STC. हा.
तर दादा नमस्कार, परिचय द्या आपला.
नमस्ते, चेतन बारवकर, लोणी बापकर.
तर कसं असणार आहे नियोजन, काय नियम अटी असतील मैदानासाठी?
आता नियोजन मैदानाचं तुम्ही तर बघताय, जवळपास मैदानाचं जेवढं काम आहे ते 90% काम तर पूर्ण होत आले. राहिलेलं 10% काम आजपर्यंत, आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल. आणि त्याचबरोबर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या जे नियम आहेत त्या नियमाच्या अंडरच केले जाईल. याचा सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची. या कुणी डबल गाडी पळवू नका, जेणेकरून की गाडी पळल्याच्या नंतर परत गाडी बाद करण्यात यावं, तुमचं बी नाव खराब व्हायला नको आणि आमच्या पण काही कोणत्या मैदानाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता कामा नाही, याची सर्व बैलगाडी मालकांनी बी काळजी घ्या, त्याची आम्ही पण काळजी नक्कीच घेऊ. आणि त्याचबरोबर सोमवारपर्यंत सर्वांनी बैलगाडीचे जे होता येईल तेवढं सर्व लोकांनी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद करून घ्या. आपण ऑफलाईन पद्धतीची कोणत्याही प्रकारची नोंद ठेवणार नाहीये.
आणि त्याचबरोबर मैदानाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी 7 ते 9 या 2 तासाच्या दरम्यानमध्ये आपण लॉट काढणार आहे आणि त्याच्यानुसार ते लॉट काढल्याच्या नंतर ठीक सकाळी 7 वाजता पहिला फेरा सुटल याची काळजी आम्ही घेणार आहे आणि लवकर येण्याची काळजी बैलगाडी मालकांनी घ्यावी.
तर नियमांविषयी काय सांगचाल, वेगळं काय असणार आहे का?
नियमांविषयी वेगळं काही सांगायची काही गरज नाही. अखिल भारतीय महाराष्ट्र शासन बैलगाडा संघटना यांनी जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांनुसारच हे पूर्ण मैदान होणार आहे. याची सर्व बैलगाडी मालकांनी दक्षता घ्यावी. त्याचबरोबर आमचे बारामती तालुका बैलगाडा संघटना यामध्ये पूर्णपणे सक्रिय असेल. त्याबरोबर त्याच्यामध्ये जे अध्यक्ष म्हणून काम करतायत
हा अध्यक्ष.
त्याचबरोबर बारामती तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आबा मदने असतील, त्यानंतर गोरख खोमणे असतील कार्याध्यक्ष, त्याचबरोबर त्यांची जी काही उपाध्यक्ष सचिव यांची टीम आहे ती पूर्णतः इथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत कार्यरत राहील. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मैदान घेतलं जाईल.
तर नमस्कार दादा, आपला परिचय द्या.
नमस्ते, मी जीवन कलाटे.
तर काय मैदानावरती नियमांच्या बद्दल आपल्याला लॉबी आणि सामना निकाल याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
लॉबी टचला म्हणजे जर लॉबी टचला निकाल असेल, जर एक बैल आणि छकडा दुसऱ्या तासात गेला तर निकाल नसेल, आणि सामना जर दोन्ही गाड्या सामन्यात उतरल्या गटाला तर त्या गाड्या परत सोडल्या जातात.
आणि सेमीला सामना?
सेमीला सामना झाला तर त्या दोन गाडा मालकांनी आपापसात संक्रमण करायचं आणि एक गाडी पळवली जाईल.
तर एक गाडा मालक म्हणून तुम्ही बाकीच्या गाडा मालकांना काय आव्हान?
मैदानाचं आयोजन नियोजन चांगल्या पद्धतीनं केलंय, तर सगळ्या गाडा मालकांना आव्हान आहे की जास्त संख्येने उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवा.
कुठल्या तारीख घेतली? तर 10 तारखेला आपलं मैदान आहे.
हो, 10 तारखेला मैदान.
तर एक बॅनर जुना पडला होता
नाही, ते गोजूबावीच्या फाटीवरती 10 तारखेला जे मैदान होतं तर ते 20 तारखेला धरलंय आपण. 20 तारखेला मैदान होणार.
20 तारखेला झाला.
10 तारखेला इथं मुढाळ्याच्या फाटीवरती मैदान होणार आहे. फक्त तालुक्यात नाही.
सर्वांनी जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी तुमची अपेक्षा आहे.
सर्व गाडा मालकांनी जास्त संख्येने उपस्थित राहावं नम्र विनंती करतो मी आयोजकांच्या वतीने.
आता एक गाडा मालक म्हणून आपण तुमचा बैल पण पळतोय ह्या मैदानावरती, तर फाट्या बघितल्यावरती काय वाटतंय जरा थोडक्यात सांगा.
फाट्या चांगल्या आहेत, टणकाचं रान आहे. पाऊस वगैरे जरी झाला किती जरी तरी बैलांना पळायला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. रान चांगलंय, पल्ला चांगला आहे. तो असं चढाचं रान असल्यामुळे बैलांना काही त्रास होणार नाही पळायला, आणि पुढं उभा राहायला पण जागा भरपूर आहे, आणि सुट्टीला पण खाली 10 गट एका वेळेस बसू शकतील एवढी जागा खाली पण आहे.
खाली पण 10 गट सुटाय. हा
ती वीर आणि खंबीर नाही ती बी सांगा बरं एक सांगा.
आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होणार आहे, त्याच्यामुळे कुठल्याही बैलगाडा मालकावर इथं अन्याय होणार नाही, कुठल्याही प्रकारची पार्शालिटी होणार नाही, आणि कुठल्याही प्रकारचं बक्षीस या ठिकाणी की 1 रुपया सुद्धा कमी दिला जाणार नाही. जेवढं बॅनरवर दिलेलं आहे तेवढं बक्षीस दिलं जाईल. हे मैदान काय कुठल्याही प्रकारचं पैसे कमवायसाठी भरवलेलं नाहीये. हे मैदान रितसर आणि रातचं होणार आहे.
रीतसर आणि रास्त होईल.
तर या मैदानाच्या आजूबाजूला बैलांसाठी धोकादायक असं काय ओढा, नाला, विहीर वगैरे काय दिसतंय का?
असं कुठंच काही नाही, हे सगळं मोकळंच आहे. ओढा नाला वगैरे काय तसा विषय नाही.
तसं काही विषय नाही.
सगळा माळच आहे मोकळा.
चालेल. मित्रांनो, आपल्यासोबत सनी भाऊ जाधव आहेत, ते काय म्हणतात बघूयात. सनी भाऊ, मैदानाबद्दल काय म्हणचाल आणि काय गाडा मालकांना आव्हान करचाल?
मैदान हे सगळं आपल्या बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होईल आणि बैलगाडा मालकांना एवढंच आव्हान आहे, लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर मैदान लवकर सकाळी सुरुवात करून फायनल उजेडात कसं घेता येईल याचा प्रयत्न आम्हाला करता येईल.
दादा नमस्कार, परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव अजय मदने. मी एक गाडा मालक आहे.
काय
कुठले मैदान म्हणजे चांगलं आहे. ज्या पद्धतीने म्हणजे इथलं रान म्हणजे रेवटा असं रान कुठलंच नाही. रान आहे असे टणकाचं रान आहे. अतिशय सुंदर पळण्यासारखं रान आहे आणि पल्ला बी बारीक आहे, त्यामुळे काय कुठली अडचण नाही. कुठं इथं विहीर वगैरे कुठलं मोर बी जागा थांबायला मागे बी काय 10 म्हणजे 15 गट म्हणलं ते बसू शकतात. काहीच अडचण नाही, कुठल्या पद्धतीची अडचण नाही.
परिचय द्या.
गणेश वाघ, राहणार लोणी भापकर. आम्ही बी गाडा मालक आहे, पण इथलं मैदान बी एकदम व्यवस्थित आहे. फाट्या बी चांगल्या झाल्यात. आतल्या आत 14 फुटाच्या फाट्या आहेत, म्हणजे काय कुठल्या गाडीला प्रॉब्लेम येणार नाही आणि फाट्या एकसारख्या आहेत.
धन्यवाद दादा, शुभेच्छा सगळ्यांना या मैदानासाठी.
धन्यवाद.